आला अनुरायाचा पिंगळा पिंगळा, याचे वचन ऐका वो ऐका.
वा वा वा.
वचन ऐकिले श्रीराम प्रभुन, कथन केले वाल्मिक ऋषीन, त्वंप्याला फुटले सकाळ तीन पान. हत्ती गजरती पायी खडवा, शंकराच्या सुप्तीला धर्माला पारबाता उभा, धर्माला पारबाता उभा. धर्म केले जुलूम जाया, सुद्र झाली त्याची काया, धर्मा बिना गती धर्म जीवाचा संगती. धर्म केले कोठा ना कोठी, शेवटी रात धर्मत्रीच्या पोटी, शेवटी रात धर्तरीच्या पोटी. सर्व म्हणावं माझ माझ, हे आहे भरंतीच वज, हे आहे भरंतीच वज, सर्व विथच राहणार, धर्म कामाला येणार.
वा वा, सर्व इथंच राहणार का हो? खरे.
सर्व विथच राहणार, धर्म कामाला वेणार, हे आहे भरंतीच वज, सगळं माझ माझ, शेवटी विथच राहणार. कंठनी कावडीचा भार, शिंगणापुरी होतो जे जे कार, गंगा गोता वाती निर्मळ, करी दियाशी अंगुळ. दियात प्रगटले सखा पांडुरंग, ते आहे ब्रह्म विष्णू महेश्वर, ते आहे ब्रह्म विष्णू महेश्वर. हत्ती गजरती पायी खडवा, शंकराच्या सुप्तीला धर्माला पारबाता उभा. रामाच्या पारी आली पिंगळ्याची स्वारी, सीता सावित्रा दान करी, आवकू मागे संतती बाळाबुरी. राजा घरची कन्या लाडकी, तिचे नाव आहे निळावंती, बावन पक्षाची भाषा कलती, तिचे नाव आहे निळावंती.
राजाघरची कन्या लाडकी, नाव तिचे निळावंती, बावन पक्षाची भाषा करती. अरे मुख्य म्हणा पुण्याची गणना कोण करी, रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा. पिंगळा बोले महाद्वारी, चौथ्या प्रारी पिंगळ्याची आलनकारी, रामाच्या पारी रामाच्या पारी. आकाशाला टिटवी गमान करी, पिंगळ बोलातय झाडाबरी, दात खात म्हणले बाळ घरामध्ये, दात खाल्लेला नाही बरा, चालून विघ्न येतील घरा. दक्षिण बाजू लाभाची, उत्तर बाजू धोक्याची आहे, पिंगळ बोलातय चुकून सांगातय द्यावा. करत्या माणसानं गाडीला झुपून वागावं, भाग्यदारी पुसून सावध वागावं. आलं विघ्न देवाला, सुकून आलाय पिंगळ्याचा, सुकून आलाय देवाला.